पिंजऱ्यातील पोपटाचे मनोगत मराठी निबंध. ते हे निर्माल्य, हे लोखंडी बंधन, ही क्षुल्लक जाळी या सर्वांपेक्षा जे दुःख दाखवत नाही ते माझे डोळे. दिसत आहे का तुम्हाला? ते रडत नसतानाही ओले असतात. ते झोपेत सुद्धा एका स्वप्नासाठी, एका सुवासासाठी, एका स्पर्शासाठी पाहत असतात. ते स्वप्न म्हणजे मोकळे आकाश आणि तो सुवास म्हणजे वनस्पतींचा, तो स्पर्श म्हणजे स्वतःच्या पंखांच्या मस्तीने केलेल्या उड्डाणाचा. मी आठवतो ते दिवस, कोकणातल्या एका गर्द झाडावरचा माझा जन्म, आईच्या उभेतील उदारपणा, वडिलांच्या खाण्यासाठी आणलेल्या फळांचा गोडवा, भावंडाबरोबर फांद्यावरून फांदीत केलेल्या उड्यांचा आनंद, सकाळच्या सूर्यप्रकाशात पिसे साफ करण्यात, संध्याकाळी सगळ्यांच्या गळ्यातून निघणारे मधुर स्वर, ह्या सगळ्यांमुळेच ते आकाश इतके निळे वाटते. पण एका दिवसात त्या शुभ्र आकाशात काळे ढग छातीवर घेऊन आले. मनुष्य नावाच्या प्राण्याने टाकलेल्या जाळ्याने माझ्या संपूर्ण जगाला गिळंकृत केले. माझी चित्कारे, माझी हाका मला माझ्याच घरातून, माझ्याच आईवडिलापासून दूर घेऊन गेल्या. ती शेवटची वेळ होती जेव्हा मी माझ्या पंखांना मोकळे केले होते. आता ते पंख फक्त शरीरावरचे एक अवयव आहेत, आत्म्याचे नाही. आज माझे अस्तित्व या लहानशा पिंजऱ्यात कोंडले गेले आहे. माझ्या सुंदर हिरव्या पिसांना इथे कोणी किंमत देत नाही. माझा मधुर स्वर फक्त मानवाचे मनोरंजन करण्यासाठी वापरलेला जातो. बोल पोपट, राम राम बोल, अशी ओरड करणारे तोंड मला भेटतात. त्यांना काय माहिती की माझ्या मनात काय चाललेलं आहे. त्यांना काय वाटते की मी त्यांच्या सांगितल्याप्रमाणे बोलतो की मी खुश आहे. मला तर फक्त माझ्या घराची, माझ्या जोडीदाराची आणि त्या निळ्या आकाशाची ओढ लागलेली आहे. माझ्या पंख आहे पण उडता येत नाही. माझे स्वातंत्र्य माझ्याच डोळ्यासमोर आहे पण ते मिळवता येत नाही. हिवाळ्याच्या थंडीत माझ्या पिसांना बहर येतो पण माझ्या मनाची सरशी कोरडी पडते. पावसाळ्यात मी ओलावा अनुभवतो पण माझे डोळे कोरडे राहतात, कारण पावसात भिजण्याचा, झाडांच्या फांदीखाली लपण्याचा आनंदच वेगळा होता. कधी कधी खिडक्यातून एक चिमणी येते, ती मला बाहेरच्या जगाची बातमी देते. कोणत्या झाडाला नवीन फुलटांगे आले, कोणत्या तलावावर नवीन पक्षी आले, कोणता वृक्ष तोडला गेला. तिची एक एक गोष्ट ऐकून माझ्या मनातील आसव धारदार होते. मी तिला विचारतो, माझ्या वृक्षावरचं माझं घरटं अजून आहे का? ती मला उत्तर देत नाही, फक्त नजर चोरून उडून जाते. तिच्या मनातून मला उत्तर मिळतं. माझ्या या पिंजऱ्यात मला चांगलंच जेवण मिळते, पाणी मिळते. मला इथे कोणी मारत नाही, हाणत नाही. पण पंख असूनही उडू न शकण्याची वेदना फक्त मलाच कळते. मी एक प्राणी आहे, खेळणे नाही. माझ्यातील भावना आहे. मीही माझ्या जोडीदारांसोबत आयुष्य जगू इच्छितो. माझ्या पिलांना उडण्याचे धडे द्यावू इच्छितो. माझ्या या कैदीचा शेवट कधी होईल, का होईल, हेच एक प्रश्न रात्रंदिवस मला पीडा देत राहतात की पाहत राहतो त्या तुटक जाळीतून कधीतरी कोणी तरी दार उघडून मला माझ्या मूळ स्वरूपात, माझ्या मूळ घरी परत जाऊ देईल का? फक्त एकच वेळ मोकळ्या आकाशात उडण्याची संधी मिळाली तरी पुरे आहे. हेच माझ्या एका पिंजऱ्यातील कैद झालेल्या पोपटाचे मनोगत. एक अशी गोष्ट जी कोणालाच ऐकू येत नाही, पण जी माझ्या सतत चालणाऱ्या ओरडण्यामध्ये लपलेली असते. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.